Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा. बिहारच्या मुझफ्फरपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. एका मटन शॉप मालकाला दोन बाईक स्वारांनी भरदिवसा डोक्यात गोळ्या घालून ठार मारलंय. सदर घटनेचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाला असून तो व्हायरल होतोय. मृत व्यक्तीचं नाव अफरोज खत्री असल्याचं कळतंय. तो रामबाग चौकात एक मटन शॉप चालवतो. खत्री सकाळी आपल्या दुकानाकडे जात असताना ही घटना घडली आहे. हल्लेखोरांनी दोन गोळ्या खत्री यांच्या डोक्यात घातल्यात, त्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झालाय. सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय की एक व्यक्ती रस्त्यावरून जाते, दोन बाईकस्वार त्याच्या मागून येत आहेत. त्यातील मागे बसलेल्या व्यक्ती बंदूक काढतो आणि रस्त्यावरून चालणाऱ्या व्यक्तीला निशाणा बनवून गोळी चालवतो. यात गोळी लागलेला व्यक्ती रस्त्यावर पडतो. दरम्यान हल्ल्यामागचा हेतू समजू शकलेला नाहीये. आरोपी फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. भर दिवसात झालेल्या या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. स्थानिक लोक घटनास्थळी जमा झाले. सर्व प्रकार पाहून ते आक्रमक झालेत. पोलिसांना देखील त्यांनी सुरुवातीला मृतदेहाजवळ येऊ दिलं नाही. मध्यस्थीनंतर पोलिसांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवलाय. काही काळ परिसरामध्ये तणावाची स्थिती होती, मात्र पोलिसांनी स्थिती नियंत्रणात आणली आहे. पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.